नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रथमा आहे. नक्षत्र धनिष्ठा आहे. योग वर्य आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो किस्तू आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बवा आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून तीन मिनिटापासून ते आठ वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटापासून ते एक वाजून पाच मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून बत्तीस मिनिटापासून ते अकरा वाजून सोळा मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ दुपारी दोन वाजून सहा मिनिटापासून ते तीन वाजून तीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करणार आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र कुंभ राशीमध्ये भ्रमण करेल. आजच्या दिवशी बुध आणि गुरुचा केंद्रयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या दशम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभ स्थानात भ्रमण करेल. तुमच्याच राशीतला गुरु आणि दशमातला बुध हे परस्पर केंद्र करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी काही चांगले लाभ सुद्धा मिळतील. तुमच्या मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं आणि त्यांच्याकडून काही सल्ले मिळणं अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा होऊ शकतील. याचप्रमाणे येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार करू नका. एकंदरीत दिवस मात्र आजचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दशम स्थानात भ्रमण करेल. भाग्यातला बुध आणि व्ययातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घडामोडी घडू शकतील. आज तुमची जास्त कार्यवाह कराल, त्याचप्रमाणे एनर्जी लेवलसुद्धा खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ घेऊ नका. असे निर्णय की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. एकंदरीत दिवस मात्र आजचा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल. अष्टमातला बुध आणि लाभातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. सकाळ नंतरचा कालावधी तुमच्याकडे अतिशय शुभफलदायी राहील शुभफलदायी राहील. तुमची मानसिकता बदलेल, सकारात्मक होईल. तुमच्यामधले एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये थोडंसं आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अष्टमात भ्रमण करेल. तुमच्या दशमातला गुरु आणि सप्तमातला बुध हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणे गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकते. विवाहित असाल तर येणार दोन ते तीन दिवसामध्ये वैवाहिक जोडीदाराबरोबर छोट्या मोठ्या गोष्टीहून खटके उडू शकतील. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करेल. तुमच्या सहाव्या स्थानातला बुध आणि भाग्यस्थानातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहेत. तुम्हाला आजच्या दिवशी जी काही कामं करायची असेल ती सकाळ नंतरच्या कालावधीमध्ये हाती घ्या, ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जे काही तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे कागदोपत्री व्यवहारापासून थोडंसं सजग राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल. पंचमातला बुध आणि अष्टमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं करू नका. आज तुमचा मूडसुद्धा थोडासा निगेटिव्ह राहील. महत्त्वपूर्ण कामं, कोणाला काही कमिटमेंट प्रॉमिसेस आजच्या दिवशी घेऊ नका. आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर छोट्या मोठ्या प्रमाणात वादविवाद होऊ शकतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या पंचम स्थानात भ्रमण करेल. चतुर्थातील बुध आणि सप्तमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजचा सं सकाळ नंतरचा कालावधी आहे तुमच्याकडे अतिशय शुभफलदायी राहील. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तुमच्या दोघांमध्ये अंडरस्टँडिंग खूप चांगल्या प्रकारचं दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये घरातल्या व्यक्ती की ज्या तुमच्यापेक्षा वयाने लहान असतील त्यांच्यावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. त्यांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल. तृतीयातील बुध आणि षष्ठातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहेत. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचे कागदोपत्री व्यवहाराची कामं करू नका. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. द्वितीयातला बुध आणि पंचमातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्हाला तुम्ही जी महत्त्वाची कामं असतील ती हातावेगळी करू शकाल. बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. तुमच्यामध्ये एनर्जी आणि कॉन्फिडन्ससुद्धा खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून चार मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. याचप्रमाणे तुमच्याच राशीतला बुध आणि चतुर्थातला गुरु हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. आर्थिक काही चांगली गुंतवणूक सुद्धा होऊ शकेल. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याचे त्रास काही डोकं वर करू शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबर सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींना वादविवाद होऊ शकतील. काळजी घ्या. यानंतर जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीत भ्रमण करेल. तुमच्या व्ययातला बुध आणि तृतीयातला गुरु हे परस्पर केंद्र करणार आहेत. आजचा जो दिवस आहे सकाळ नंतरचा कालावधी तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. तुमची मानसिकता सकारात्मकतेने दिसून येईल. एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवसात जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर वाद विवादाचे किंवा मतभेद वगैरे दिसून येतील. त्या ठिकाणी थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी दहा वाजून दोन मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययस्थानात भ्रमण करेल. लाभातला बुध आणि द्वितीयातला गुरु हे परस्पर केंद्र करणार. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं छोटी असेल किंवा मोठी अजिबात हाती घेऊ नका. महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा घेऊ नका. याचप्रमाणे तुमच्या मित्रपरिवारापैकी असे मित्र की जे तुमच्यापेक्षा वयाने लहान असेल त्यांच्यावर थोड्याफार प्रमाणात वादविवादाचे प्रसंग निर्माण होऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.